स्वामी समर्थ, शुभ संध्याकाळ. आज आपण बनवणार आहोत शेवयाची खीर. ही गावाकडल्या शेवया बनवलेल्या आहेत. बघा आम्ही असे बनवतो. ह्या अशा. तर बघा कशी बनवते. चला तर मग बघूया. याच्यात तूप टाकायचं एक चमचा. मग हे शेवया भाजून घ्यायच्या ह्या अशा ब्राऊन कलर येईपर्यंत. आणि हे दूध गरम चांगलं उकळून घेतलेले. हे आता ते ब्राऊन झाले की दूध टाकून घेते. माझी रेसिपी बघत राहा, स्किप न करता. सिंपल रेसिपी आहे. बघू शकता तुम्ही, असं ब्राऊन झालेलं आहे. आता ह्याच्यात दूध टाकून घेते. तूप एक चमचा टाकलाय, आपल्या आवडीनुसार तूप टाकायचं. आता याच्यात ड्रायफ्रूट थोडे तूप टाकून भाजून घेते. हे एवढे ड्रायफ्रूट तुपात असं परतून घेते, म्हणजे ब्राऊन चांगले. अशा शेवया भाजून घ्यायच्या म्हणजे चविष्ट लागतात. बघू शकता तुम्ही.
रंगोली तो बहुत मस्त बने.
यात आता दूध टाकायचं. मग साखर टाकायचं. पातळ करू वाटलं पातळ करायचं, नाही तर घट. गॅस फुल करते म्हणजे पटकन शिजेल. हो का अशा.
असं शिजवायचं चांगलं आणि नुसतं दूध टाकायचं म्हणजे चवदार खीर होती. तुम्ही कशी बनवता ते कमेंट्स करून सांगा. आणखीन थोडं दूध लागलं टाकलं. आता साखर टाकायची. हे बघू शकता साखर कमी गोड करायची आम्हाला. अशी झाली बघा खीर. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करत राहा. चांगली शिजवायची म्हणजे चव येते. आणि गावाकडल्या शेवया घरी बनवलेल्या आहेत. गावाकडल्या शेवयांची चव वेगळीच असते. अशी. बनली बघा खीर. अशी. चला नैवेद्य दाखवू देवाला. दाखवलं देवाला नैवेद्य. हे अशी घ्यायचं प्लेटमध्ये. बरं, गॅस केला बंद. तुम्हाला काय वरती डेकोरेशन करायचं करू शकता, पण मी फक्त ड्रायफ्रूट बदाम टाकलेलं आहे. बघा आहे का छान मस्त. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. या खीर खायला माझी रेसिपी बघून तुम्ही करून बघा एकदा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा. बाय.